नमस्कार नमस्कार मित्रमंडळींना, तर सर्वांना शुभ सकाळ. सकाळ आणि दिवस उगून वर आलाय चांगला. आता कसं दिसतोय गावाकडचं वातावरण, किती छान वाटतंय. आणि इकडे बघा, आंब्याला आंबे लागलेत, जरा थोडे थोडे मोठे झालेत. आणि मी आले आता स्लॅबवरती. सगळीकडं हिरवगार असं झाले. आणि माझं शेळ्यांची झाडलोट झाली आता. शेळ्यांना कागद हातरला इथं मका टाकायला. आणि आज मुलांना सुट्टी आहे, तर मुलं बसले तिथं चुलीपाशी शेकत. जाळ लावला चुलीला आणि पाणी तापत येते. आज 10वीची CBSE बोर्डाची पेपर असल्यामुळं मुलांना सुट्टी आहे आज. इकडं गुराची झाडलोट झाली आता सगळ्या. गाईची धार काढून आणली आता. आता इथं नाश्त्यासाठी शिरा करायला लागली मुलांना आणि सगळ्यांनाच. आज स्वयंपाक जरा उशिरा होईल, त्यामुळं नाश्त्यासाठी शिरा करून घेते आता. तर एक चमचा तूप टाकले आणि त्यामध्ये चांगला आता रवा भाजून घेते. आणि इकडं पाणी गरम करायला ठेवले. तर इथं शिरा करून झालाय आता. आणि इथं दूध तापाय ठेवले. रात्रीचं दूध तापाय ठेवलंय, आत्ताच अजून ठेवायचंय. ह्याने जरा बाहेर चालले ते गहू करायला, त्यामुळं लवकर उरकायचं आहे. चला, आता ह्यांना नाश्त्याला देते. आता राधाचा आंघोळ वगैरे सगळं झालं आता. मग राधा, झालं? काय खायचं मग? शिरा? तर राधाला शिरा देते आता नाश्त्याला. शिरा पण केलता. काय मुलांना शिरा आवडतोय आणि बापूला आमच्या शिरा आवडत नाही, त्याला पोहे केले ते. तर इथं बिना कांद्याचे पोहे आवडतात त्याला, त्यामुळं बिना कांद्याचे पोहे केलेत आता त्याला देते.
तर सगळ्यांचा नाश्ता वगैरे झाला, चहा झाला आणि आता भाजी करायला घेतली. तर इथं भोपळा घेतलाय. भोपळा आता हिरव्या मिरचीचा गरगटून भोपळा करणार आहे आता. तर बारीक चिरून घेतला, आता कुकरमध्ये शिजायला टाकते. आता भोपळा शिजलाय का बघू आता आपण. आणि इकडं लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची त्याचं वाटण करून घेते आता पटकन. आता इथं भोपळा शिजलाय का बघूया. चांगला शिजलाय भोपळा. आता गरगटून घेते ह्याला. भोपळा चांगला बारीक हाटून घेतलाय आणि इथं हिरवी मिरचीचं वाटण करून घेतलंय. पातेला इथं कढईमध्ये तेल गरम करायला टाकले, आता फोडणी देते.
काय नाही त्यांनी उदबत्ती.
तर आता हिरव्या मिरचीचा भोपळा तयार झाला आता गरगटून केलेला. पूजा झाली आता आणि इकडं चहा ठेवला. आता चहा ठेवून नाश्त्यासाठी शिरा आणि पोहे करायचे आहेत. तर चहा पिऊन घेऊया आधी. सगळ्या ऊसाच्या कांड्या ठेवल्या. आता पाणी दावायची राहिली ती. त्याआधी माळावरनं जाऊन वाल फिरवायचं, टमाट्यावर चालू करायचं पाणी केळीवरचं बंद करून. तर चालली आता मी माळावर. तर आता आले माळावर आणि आता टमाट्यामध्ये टमाट्याला फुलं लागली. टमाटा आता बांधायला येईन आणि सगळं पण भरपूर झाले टमाट्यामध्ये. तणनाशक मारले, खुरपून घ्यायचं आहे टमाटा. आणि आता आपल्याला इकडला टमाट्यावरचा वाल फिरवायचा आणि मग टमाट्यावर पाणी चालू लावायचं. पहिले आपण काकडी लावली होती इथं, तर उगवून आले तिथं काकडीचे बी पडलेले, अशा काकड्या पडलेल्या, ती उगवून आली ती बी. जाता जाता चिक्कूच्या झाडाकडे जाऊन बघू त्याला चिक्कू आहेत का. तर कसं असतं, माळावरनं कोणी पण शर्ट राखी वाटसरी घेऊन जाते. बघा जसं आता इकडं फुल पण दिसलं, किती छान ठणठणीचं फुल आहे. छान कलर आहे, केशरी, पिवळा, भरपूर रंगाच्या फुलं असतात ह्याची.
इकडल्या कडेला मिरचीचं रोप लावली होती, चांगली आली उगून, काळोखी आली. आणि इकडे बघा चक्कूच्या झाडाकडे आली, बरेच बारके बारके चक्कू लागले तिकडं. चांगला भर धरला चिक्कूनी. आता खूप दिवस झाला आपण केळीमध्ये आलो नव्हतो. केळी चांगली उंचावली, केळीत पण गवत पण भरपूर आले. चांगली उंच झाली केळी अशी. चला आता जाऊया वाल फिरवायला. आणि इकडं घेवड्याचा एक वेल आलाय, पहिला घेवडा लावलेला आणि त्याला फुलं पण लागली ती. हे बघा, आणि शेंगा पण लागले ते, हे का शेंगा पण लागले ते, चांगले लागले ते शेंगा. तर इथं टमाट्यावरचा वाल फिरवलाय आता. चला आता वर जाऊन केळीवरचा वाल फिरवू. माळावरून आल्यावर गुरं सावलीला बांधली, पाणी लावून कपडे धुली. उन्हाच्या आधी कपडे वाळते ते. आणि आता इथं भांड्याचा पसारा आणला सगळा बाहेर. भांडी भरपूर येते, भांडी घासून घ्यायची. त्याआधी फरशी पुसून आणते, मग भांडी घासायला सुरुवात करते. भांडी घासून झाली आता आणि पाणी भरून घ्यायला लागली. इथं सकाळी 8 वाजता पाण्याची लाईट आलती. बॅलर भरून झाले आता. इथला एक राहिला बॅलर भरायचा, आता पेज पाणी भरून घेते. दुपारच्या 2 वाजत आहे, कडक असं ऊन पडलं. जरा सावलीला बसले चांगले इकडे गाई. तर आता संध्याकाळच्या 6 वाजले ते, दिवस मावळून गेला, चाललाय मावळायला. आणि इथं आता शेणला वैरण काढली इथं गिनीगोलाची. तर गुरांचं सगळं बघून झालं, आता शेळ्यांना वैरण काढली, वैरण टाकूया शेळ्यांना आता. बाहेरचं सगळं बघून आले आता आणि गाईची धार पण काढली. इकडं दूध तापाय ठेवलं आता. आणि इथं आळूची भाजी आणि पालक दोन्ही मिक्स करून गरगटा भाजी करायची, शिजत घातली आता. भाजी शिजतोपर्यंत मी भाकरी करून घेणार आहे.